हे आता आपलं अळणी पाणी तयार आहे. आता आपण थोडंसं मट मिठाचं आता पाणी काढून घ्यायचं आहे आणि मसाला टाकायचा आहे आता मध्ये. नमस्कार बाळांनो, आपण आज गावाकडचं मटण बनवणार आहे चुलीवरच. चला आपण आता हे वाटण बनवून घेऊया. हे खोबरं घेतलंय मी, लसूण घेतलाय, अद्रक घेतलंय, धने पावडर घेतले, जिरा पावडर घेतले, नमक घेतलंय, कोथिंबीर घेतली, हळद घेतली. आता आपण वाटण बनवून घेऊ. हे आपण चांगलं बारीक करून घ्यायचं खोबरं आणि नंतर ह्यामध्ये आता आपण लसूण अद्रक घालून घ्यायचं. हे आपण सगळं काढून घ्यायचं आता एकत्र. आता आपण एक किलो मटण आहे, एक किलो मटण मध्ये हे आपण मिक्स करणार आहे. आता हे आपलं एक किलोचं वाटण तयार केलंय. आता आता ह्यात मटण आपण मिक्स करून घेणार आहे एक किलो. आपण जे ना आता हे वाटण केलं होतं ना, त्यामध्ये एक किलो मटण हे मिक्स करून घेते मी आता ह्यात. आपलं आता हे मिक्स करून तयार झाले. आता आपण पातेल्याला माती लावून घेणार आहे. हे पातेलं आता चुलीवर काळं होऊ नये म्हणून आपण ह्याला चांगली माती लावून घेणार आहे, म्हणजे पातेलं खराब होत नाही आपलं.
आपण चूल पेटवून घेऊ. आता आपण हे माती लावलेलं पातेलं वर ठेवून घेऊ. यामध्ये एक दोन पळ्याच्या मापात तेल टाकून घ्यायचं आणि हे तेल गरम झाल्यानंतर आपण हे थोडंसं मांद वेगळं ठेवलेलं आहे हे बोकडाचं, यात थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि हे जरासं हे करून हे तेलामध्ये टाकायचं. पहिलं हे तेलामध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं तळून घ्यायचं. हे चांगलं तळू द्यायचं. आणि हे आता आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे, हे अर्धा तास ठेवलेलं आहे मिक्स करून सगळं वाटण आपण. हे नंतर ते चांगलं तळलं की हे मटण आपण त्यात घालून घ्यायचं. तळून झालंय. आता हे आपण मिक्स केलेलं हे मटण ह्यामध्ये टाकून घेणार आता. आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं त्यामध्ये तेलामध्ये.
चांगलं हलवून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं आणि नंतर आपण थोडंसं पाणी गरम करून त्यामध्ये वतायचं. थोडंसं, लवकर नाही वतायचं. हे बघा कसं आता छान झालंय. आता ह्यामध्ये आपण झाकण ठेवणार ह्यावर आणि ह्यावर थोडंसं पाणी वतणार आहे गरम करण्यासाठी आणि ते नंतर पाणी आपण आतमध्ये वतायचं. पाणी ओतून घ्यायचं थोडंसं गरम करण्यासाठी. पाणी गरम झालं ना आपण नंतर आतमध्ये वतायचं. आता हे पाणी आपलं गरम झाले, आता आपलं थोडंसं पाणी आपण ओतून घ्यायचं यामध्ये. गरम करून पाणी ओतायचं बरं का, हलवून घ्यायचं चांगलं. हे बघा, हे असं हलवून घ्यायचं. हे बघा आपलं मटण कसं शिजलंय आता बघा. थोडंसं आपण अजून पाणी वर ठेवून झाकून ठेवायचं. आता हे झाकून ठेवायचं, अजून त्यामध्ये पाणी ओतायचं आपण जरा वर. हे आता शिजायला एक अर्धा तास लागल, अर्धा तासात आपलं मटण शिजतंय. आता आपण एकदा अजून थोडंसं पाणी, गरम पाणी ओतून घ्यायचं आता एकदा थोडंसं. हे बघा आता एवढ्या पाण्यात शिजू द्यायचं चांगलं. आणि आता मटण शिजूपर्यंत आम्ही चुलीवरच्या भाकरी करणार आहे, त्यासाठी चूल बनवली आम्ही आपली. आता आपण भाकरीला पीठ मळून घेऊ. आपण बाजरीची भाकरी करणार आहे.
हे आपण थोडंसं बाजूला ठेव, थोडंसं भाकरीपुरतंच घ्यायचं. छान मळून घ्यायचं पीठ, म्हणजे भाकरी चांगली होते त्या. असं थोडंसं पीठ टाकायचं आणि अशी भाकरी थापून घ्यायची. ही आता अशी भाकरी आपण तव्यात टाकून घ्यायची. असं पाणी लावून घ्यायचं, जादा पण पाणी लावायचं नाही भाकरीला. आता भाकरी अशी पलटून घ्यायची, अशी अशी पलटून घ्यायची.
तर अशी आपण आराला भाकरी लावणार.
आणि ते सेल केली.
ही बघा आपली भाकरी कशी छान झाली बघा. ही चुलीवरची बाजरीची भाकरी, अशी खमंग भाजायची भाकरी. आता आपण जरा शिजलंय का बघू. हे आता आपलं अळणी पाणी तयार आहे. आता आपण थोडंसं मट मिठाचं आता पाणी काढून घ्यायचं आहे आणि मसाला टाकायचा आहे आता मध्ये आता थोडंसं. हे आपलं तयार झालंय आता शिजून मटण. ह्यात आता मिठाचं पाणी थोडंसं काढून घेऊन तिखट रस्सा बनवायचा आता ह्यात. हे आता अळणी पाणी काढायचं थोडंसं ह्यातलं आणि तिखट बनवायचं आपण भाजी आता तिखट. आता हे जरा मिठाचं पाणी काढून घेते मी आता थोडंसं. हे आपणाला मिठाचं पाणी आता काढले जरा, हे तिखट बनवायचं आहे तर त्यात आपण आता मसाला टाकून घेऊ. तुमच्या म्हणजे चवीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकताय. ज्यांना तिखट लागते त्यांनी तिखट करायचं, थोडंसं पण लागतं त्यांनी थोडंसं मसाला कमी वापरायचा. आमच्यात थोडंसं झणझणीत लागते. तर बघा हे मी मसाला ओतून घेते.
ती उकळी येऊन शिजल्याशिवाय तरी येत नाही. असं तयार झालेलं आहे. आता जेवण करून घ्यायचं.